थोड़ा थोड़ा काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसची भावपूर्ण श्रद्धांजली आणि ध्याड हल्ल्याचा निषेध अतिरेक्यांना जशास तसे उत्तर देण्याची हिचबे पृथ्वीराज पाटील एम एस मराठी न्यूज नेटवर्क सांगली प्रतिनिधी हारून नालबंद काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात तीस निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले व दहा नागरिक जखमी झाले आहे पहलगाम येथे झालेल्या या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो या दुर्दैवी घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या व आपस्वकीयांच्या दुहखात आम्ही सहभागी आहोत या घटनेत जे जखमी झाले आहे त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा भावी, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली त्यावेळी ते बोलत होते ते पुढे म्हणाले अतिरेक्यांना धर्म नसतो दहशतवाद्यांना केंद्राने जशास तसे उत्तर देण्याची हीच वेळ आहे भारत धर्मनिरपेक्ष देश आहे इथे सर्व धर्मीय लोक एकमेकांना उपयोगी पडतात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना केंद्र व काश्मीर राज्य सरकारने भरीव मदत व दिलासा दिला, दिला पाहिजे तसेच भारताच्या सीमेवर असलेल्या सर्व पर्यटन स्थळाची पुन्हा पाहणी करून त्या ठिकाणी पर्यटकाच्या सुरक्षेची व्यवस्था करावी केंद्र शासनाने अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत आणि दहशतवादमुक्त भारत करावा अशी मागणीही पृथ्वीराज यांनी केली केली अयाज नायकवडी म्हणाले भारतात अतिरेक्यांचा बंदोबस्त ही केंद्राची वलगणा फोल ठरली आहे निशस्त्र पर्यटकांना गोळ्या घालून ठार करणे यात कसली मर्दुमकी या भ्याड हल्ल्याचा सर्व पक्ष व संघटनांनी जाहीर निषेध केला पाहिजे यावेळी माजी जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब पाटील अयाजभाई नायकवडी अजिजभाई मेस्त्री प्रातेन दी बिरनाळे बिपिन कदम अल्ताफ पेंढारी, मयूर पाटिल वसीम रोहिले योगेश जाधव विश्वास माने सचिन चव्हाण, उत्तम सूर्यवंशी, रविंद्र रविन्द्र अजित ढोले तौफिक शिकलगार, विजय आवड़े अफजल बुजरूक सागर मुड़े शीतल सदलगे रहीम हाटी प्रशांत गवड़ी अनिल मोहिते श्रीधर बारटकके मौला मुरे, पैगंबर शेख आयुब निशानदार आशीष चौधरी राजेंद्र काम्बड़े मीना शिंदे प्रशांत अहिवरे विश्वास यादव रमीज शेख विकास देसाई खानापुर माजिद आवटी गालिब मुल्ला अभय मोरकाने प्रथमेश शेटे दीक्षित कुमार भगत सुरेश वडर श्रीकांत साठे अजित भांबुरे आदिनाथ मगदूम आणि जिल्हा व शहर कांग्रेस ऐसी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते काश्मीर काश्मीरमधील पैलगाम खोऱ्याच्या बैसरण येथे निष्पाप पर्यटकांच्यावर जो भाड अतिरेकी आतंकवादी हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं केला आणि जे निष्पाप नागरिक ज्यांची संख्या आता तीसपेक्षाही जास्त झालेली आहे अशा सर्व मृद्यापमाना या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिली आणि खरं म्हणजे ज्या दाम्पत्याचं अनेक पर्यटक काश्मीरला स्वर्गाचा आनंद घेण्यासाठी जातात त्या स्वर्गामध्ये आपल्याला असा मृत्यू होईल अशी कल्पना त्यांना कुणालाही आलेली नसणार परंतु ज्यांचं नुकतंच ज्या जोडप्याचं सोळा एप्रिलला लग्न झालं आहे ज्यांना आम्ही इथं श्रद्धांजली व्हायले त्यातल्या त्यांच्या नवऱ्याला तिच्या समक्ष डोळे घालून गोळ्या घालून त्या ठिकाणी मारण्यात आलं नव्या संसाराची स्वप्न घेऊन ती गेलेली तरुणी आज काल तिला एका आपल्या नवऱ्याच्या मृत्यूदेहाजवळ बसून दुःख करण्याची वेळ काश्मीरच्या स्वर्गाच्या ठिकाणी आली हे अत्यंत क्लेशदायक आहे आमचं मन त्यामुळं सुन्न झालं आहे आणि आता ह्या पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून केंद्र सरकारनं कडकच्या कडक पावले उचलावीत ह्या दहशतवाद्यांना उडकून त्यांना जसं चून, चून के मारलं पाहिजे ठेचून मारलं पाहिजे अशी भावना आम्हा प्रत्येक भारतीयांची झालेली आहे आणि एक भारतीय आम्ही खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष आहेत असे एक वातावरण हो एक घटना जी घडली एका मुस्लिम ड्रायवरनी हिंदू नाशिकमधल्या एका आपल्या हिंदू कुटुंबाला घराच्यामध्ये नेलं सुरक्षित स्थळी हलवलं आणि त्यांना दाखवून दिलं की आंतंकवाद्याचा धर्म ते मारलेल्यांचा धर्म हा आतंकवादी असतोय हेही एक परोपकार करून एक आपल्या एक चांगल्या भारतीय धर्मनिरपेक्ष उदाहरण आपल्यासमोर आहे आणि ह्या पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सगळ्या सीमा त्या ठिकाणी कडक कराव्यात जिथं जिथं पर्यटक असतील त्यांना सुरक्षा त्या ठिकाणी पुरवावी आणि मृत्यांना न्याय मिळवून द्यावा कठोरात कठोर पावलं उचलावीत एक भारतीय म्हणून आम्ही आणि सर्व पक्ष आम्ही काँग्रेस पक्ष निश्चितपणानं केंद्र सरकारच्या या हल्ल्याच्या दृष्टिकोनातनं सुरक्षितता देण्या दृष्टिकोनातनं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत हे आम्ही या निमित्तानं सांगतो ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद